किती वेळ झाला, प्राप्ती आलीच नाही. मला वाटत ती येईल, मी निघूनच जाते. पैसे कोणाचे असतील? जाऊ दे, मीच घेते. याने मी माझे चॉकलेट्स घेईन, पिझ्झा घेईन, खेळणी घेईन, मला पाहिजे ते घेऊ शकते मी. मम्मीला मी बोलणारच नाही, मला हवं ते मी घेईन.
काय ग, काय करतेस?
अ, मम्मी काय नाही काय नाही, मी माझे कपडे बघत होते.
बरं ठीक आहे.
वाचले बाबा.
हां बोल साक्षी. काय सांगतेस? हो अगं आजकालची मुलं बघतेस ना, आईवडिलांशी सगळं खोटं बोलतात आणि सर्व लपून ठेवतात. आपण त्याचं कसं विश्वास ठेवायचा त्यांच्यावर?
काय झालं मम्मी?
अगं ती सायली आहे ना शिंदे काकांची, ती रस्त्यावर तिला पैसे पडलेले भेटले आणि ती पैसे घरी घेऊन गेली. तिने आजूबाजूला बघितलं सुद्धा नाही कोणाचे पैसे पडलेले आहेत ते. आणि ज्या माणसाचे पैसे पडले होते ना त्या माणसाने तिच्या घरी पोलीस घेऊन गेली आणि तिला पकडलं.
अरे बापरे, मी सुद्धा पैसे रस्त्यावरून उचलून आणलेत. मला पण पोलीस पकडणार नाही ना? मम्मी, मला पण तुला काहीतरी सांगायचं आहे.
हो, काय सांगायचंय तुला?
एक मिनिट हा. मम्मी, मला सुद्धा रस्त्यावर पडलेले पैसे मिळाले.
हम्म, मला वाटलंच काहीतरी गडबड आहे. तू जेव्हा कपाटात पैसे ठेवून गेलीस ना, त्यानंतर मी कपाटात जाऊन बघितलं, तेव्हाच मला संशय आला ही माझ्यापासून काहीतरी लपवते, म्हणून मी फोनवर बोलण्याचं नाटक केलं जेणेकरून तू खरं बोलावंस.
सॉरी मम्मी, माझ्याकडून सुद्धा खूप मोठी चूक झाली. मी पुन्हा असं नाही करणार.
हे बघ, यापुढे असं काही वागू नको. आता चल, ज्यांचे पैसे पडले असतील ना तो तिथे शोधत येईल, आपण त्याचे पैसे परत देऊ.
चालेल मम्मी, चल.